शनिवार दिनांक नऊ मार्च रोजी सायंकाळी खालापूर तालुक्यातील ताकई येथे एस पी मैदानावर भव्य हळदी कुंकू समारंभ पार पडला. जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात खोपोली शहर आणि खालापूर तालुक्यातील महिला वर्ग उपस्थित होता. सुधाकर घारे फाउंडेशन खालापूर तालुका आणि खोपोली शहर राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच कार्यक्रमासाठी येणाऱ्यांची काही गैरसोय होऊ नये यासाठी योग्य ती काळजी घेण्यात आल्याने उपस्थित महिलांनी समाधान व्यक्त केले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या सौ वरदा सुनील तटकरे आणि राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी कार्यक्रमाला पूर्णवेळ उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. Karjat Live गणेश पुरवंत, कर्जत.